काय नक्की पहिली प्रतिक्रिया काय आहे? तुम्ही माजी नगराध्यक्ष आहात आणि बहुसंख्य जागा संगमनेर सेवा समितीच्या आल्या, काय पहिली प्रतिक्रिया?
आमचे बंधू Maharashtra चे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे आमदार सत्यजित तांबे, त्याचप्रमाणे आमदार माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, डॉक्टर हर्षल तांबे या सर्वांच्या सुंदर अशा नियोजनामुळं ही निवडणूक आपण निश्चितपणे यशाकडे आमची वाटचाल चालू आहे. आमचे बरेचसे नगरसेवक आता निवडून आलेले आहेत आणि ज्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत डॉक्टर मैथिली तांबे या सुद्धा त्यांची मतांची घोडदौड ही पुढे पुढे चालू आहे. निश्चित यश हे संगमनेर सेवा समितीला मिळणार आहे. आजपर्यंत केलेलं संपूर्ण शहरातील काम, तालुक्यातील काम, एक आर्थिक व्यवस्था आणि युवकांचं जे संपूर्ण जे नेटवर्क आहे ते सत्यजित दादा तांबे यांच्या पाठीशी एकवटलं, सर्वांनी एक जीव केला आणि या प्रकारचं यश या ठिकाणी निश्चितपणे मिळालेलं आहे.
तांबे असेल, थोरात घराण्यावरती निवडणुकीत मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली, ह्या टीकेला कसं उत्तर द्याल तुम्ही?
आम्ही टीकेला फारसं उत्तर देत नाही. आम्ही थोडंसं शांतपणे सगळं काही ठेवतो, आम्ही मौन पाळतो. खरं तर माझे पंजोबा गंगाराम पाटील थोरात, माझे आजोबा संतोजी पाटील थोरात, त्याचप्रमाणे तांबे परिवाराचे आमचे भास्करराव तांबे, ही अशी माणसं होऊन गेलेली, बाळाजी तांबे अशी माणसं होऊन गेलेली आहे की त्यांचं जर तुम्ही संपूर्ण आत्मचरित्र बघितलं तर आजपर्यंत आमच्यामध्ये जे आलेलं आहे, अगदी आतापर्यंत म्हणजे आमचा सत्य दादाचा सूर्या याच्यामध्ये जे आलेलं आहे ते सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं, एक चांगल्या प्रकारचं समाजाला आमच्या अहिल्या अहिल्यामध्ये, सारामध्ये, आमच्या अर्जनमध्ये, सर्वांमध्ये म्हणजे मुलांपर्यंत आमच्या ज्या खापर पंजोबांपासून आलेलं आहे ते सगळं काही आलेलं आहे.
अहिल्यामध्ये.
आणि नेहमी नेहमी थोरात परिवाराने, तांबे परिवाराने जिथे असतील तिथं सतत एक चांगलं नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे आणि समाजासाठी सतत योगदान, त्याग संपूर्ण केलेलं आहे. त्यामुळं हे यश आज आपल्याला मिळालेलं आहे.
विधानसभेला जी चूक झाली होती संगमनेरकरांकडून ती शहरवासियांनी आज दुरुस्त केली वाटते तुम्हाला?
संगमनेरकरांकडनं तशी चूक ठीक आहे, थोडीशी लाट वेगळ्या प्रकारची होती Maharashtra मध्ये, ती आमच्या लक्षात आली नाही. परंतु थोरात साहेब आजही इतके लोकप्रिय आहेत की त्यांच्या ह्या पराभवानंतर एक सुद्धा कार्यकर्ता आम्हाला सोडून गेला नाही. जे आमचे जीवाभावाचे कार्यकर्ते ते आम्हाला सोडून गेले नाही आणि त्यांनी आज या संगमनेर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये संपूर्ण हातात हात घेऊन साखळी निर्माण केली आणि हे यश परत संपादन करून दिलं. पुढे अशीच यशाची वाटचाल निश्चितपणे चालू राहणार आहे.
दोन हजार पंचवीसच्या झालेल्या निवडणुकीचे निकाल बाहेर येत आहेत आणि यामध्ये नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली, सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर सेवा समितीने ही निवडणूक लढवली होती आणि माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत लागलेले सगळे निकाल हे संगमनेर सेवा समितीच्या बाजूने लागलेले आहेत आणि एक प्रचंड यशाकडे आम्ही वाटचाल करत आहोत. नगराध्यक्ष सुद्धा चांगल्या मोठ्या मताधिक्याने पुढे आहेत, मैथिली तांबे. त्यामुळे आम्ही एका चांगल्या यशाकडे वाटचाल करत आहोत. माझी खात्री आहे की आम्ही निश्चितपणाने प्रचंड मताधिक्याने विजयी होऊ. मला संगमनेरच्या तमाम नागरिकांचं, तमाम बंधू भगिनी, माता भगिनी, आमच्या युवक मित्रांचं त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करायचं आहे. या यशाचं श्रेय सत्यजित तांबे यांचं आहे, नामदार बाळासाहेब थोरात यांचं आहे. त्या दोघांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगलं नियोजन केलं, सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं आणि डॉक्टर हर्षल तांबे असेल, त्या सर्वांनी पाठीमागची बाजू सुद्धा अत्यंत चांगली हे केली. आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मला मनापासून अभिनंदन करायचे. कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून हा हे यश मिळवलेलं आहे. तर मला आधी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करू दे मित्रा. ते सर्वात महत्त्वाचं, अधिक जर कोणी त्याच्या यशाचे वाटेकरी असतील तर आमचे सर्व कार्यकर्ते बांधव आहेत. तिथे आमच्या सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी, माता भगिनी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
सत्यजित दादा तुम आगे बढ़ो, सत्यजित दादा तुम आगे बढ़ो, सत्यजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. संगमनेर विधानसभेला एक चूक झाली होती, ती दुरुस्त केली का असं वाटतं का तुम्हाला? संगमनेरकरांनी ती दुरुस्त केली असं वाटतं?
ते आता जनतेने ठरवायचे, मी त्याबद्दल अधिक बोलणार नाही. पण तुम्हाला एवढं सांगायचं आहे की जनतेने आता म्हणजे आम्ही कुठलाही अहंकार आमच्यामध्ये नाहीये, परंतु या विजयाने एक सिद्ध झालं की कार्यकर्त्यांची शक्ती जर एकवटली आणि आपले जे विचार आहेत, नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने प्रामाणिकपणाने आणि विकासाचंच काम केलं आहे, हे आम्ही जनतेपर्यंत यावेळेस पोहोचू शकलो. सत्यजित तांबे यांनी उत्कृष्ट नियोजन केलं, त्याबद्दल हे खऱ्या अर्थाने आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि या पुढच्याही काळामध्ये नम्रपणाने आम्ही संगमनेरकरांची सेवा करत राहू, हाच मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो.